अरे वरती काय? अरे पाटा सोडत माझी. अरे पाटा वरती या. चला, एक वेळा दारू बशीट, एक वेळा दारू बशीट, एक वेळा दारू बशीट.
मी काय केली सांग.
म्हणजे हे काय आहे? हे काय कोणी? ए वैभ्या, ओय, इकडे हे काय आहे? या काय आहे?
उचलले ना मी.
ही उचल इकडे, ही काय आहे?
तर मंडळी, मोदी नंतर स्वच्छ अभियान याच्या हातानेच द्यायला पाहिजे.
शपथ मजाक नाही करत. मला घेतो.
काय सांगता?
बदला मला घेतो. चला 22.
बदला लिया जा रहा है यहाँ पे.
आता चिकन तंदुरी मसाला येऊ.
अरे हो, पण जास्त नको टाकू.
अरे जागून द्या आता यांची तोबरा बघ, तवा तरी गोरू होतील.
बस तरी होई नाही अजून.
अरे मी कुठे आहे? मी खिसे घेऊन फिरता काय? मी वाटतं महात्मा गांधींनी मिठा सत्याग्रह करून चुकी केली. सत्याग्रह केला असं आपले भांडण झालेच नसे मिठावरून.
सो मंडळी, काय आमचा दिवस बघा, असा लसूण घालला घेतला नुसता.
मी ना करणार परत तिला, मी चाललो घरात. मला काय
जा जा, दाशी घाले, जा जा घरी जा. चल, चल, निघ. इथे येऊन वरतीच झालं चांगलं. आणि पहिला पाऊस तो पण लोणावळ्यामध्ये आणि खूप सुसाट पडतोय तुम्हाला.
पण तुझा मेंदू या नाही, तुझा मेंदू बाकी काही नाही.
काय करा आधी त्या सांग मला या चॅनलला काय करा.
ह्यो राहिलं ना, या चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. माझी थोबरा बघून असं घ्यायला लागली मला. हे रे आठवलेलं आहे. 10 दिवस जेवलं नव्हतं वाटतं घरात.
इथं चोराला काय?
दीपेश. मंडळी, रात्रीचे वाजले 4 आणि स्टील हे पत्ती खेळतायत. मंडळी, आमच्यातला एक जण झोपलेला आहे आणि असा काहीसा आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. त्याला काही समजत नाही. हॅलो मंडळी, good morning, have a good afternoon, have a lovely day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, आता वाजले दुपारचे 1 आणि आम्ही चाललेलो आहोत आई एकवीरेच्या भेटीला कार्ले गडावरती मित्रांसोबत. सो ऑलरेडी 10 वाजता न यायचा प्लॅन होता, सगळ्यांना लेट झालं, 1 वाजले 10चे. सो आता पटापट निघूया आणि भेटूया डायरेक्ट आपण आता गाडीमध्ये. चलो मंडळी, आलेला आहे आपला ब्रेकफास्ट आलेला आहे आपला. आणि साईज बहिणी काय एवढी मोठी साईज, एवढी मोठी साईज मंडळी, म्हणून ते तेवढे वडे आहेत. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये मोठी वाटत असेल, पण माझ्या माहितीप्रमाणे 2 घास पण मुश्किलमध्ये एक वडा होईल. सो भेटूया आपण ब्रेकफास्ट करून. चलो.
भाई के सामने कोई बोल सकता है क्या? एलविश भाई.
<laughs> एल्विश भाई, वा वा वा, एल्विश भाई, चलो बाय.
काय मुंबई भोऱ्यांच्या वरींचा टाळा.
<laughs> क्या था ये?
हे सुरुवात तुझी.
मंडळी, हे लोक वेट करतात. चला पटापट निघू. चला मंडळी, निघलेलो आहोत आम्ही.
सामान भरचल.
अरे हो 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 हो, माझी बॅग जाऊ दे.
आता तुझी बॅग कुठे झाली? पण सामान टाकू आपण.
भाई, त्या सगळा जाऊन दे. याला काय करा आधी त्या सांग मला या चॅनलला.
या चॅनल सबस्क्राईब करा.
काय करा?
सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काय बोलतो ते बेल काय दाबाला, ते घंटे वाजा दाबायला विसरू
विसरू नका या चॅनलला मंडळी. चलो. सो मंडळी, आपण आता पोचलेलो आहोत आणि आपल्याला भेटले आपले सबस्क्रायबर आणि मोहित भाऊ फोटो काढतोय. सो याला मी एक बिसलेरी आणायला पाठवली, तर यांनी बघा कवरा काय आणले. अरे, एक बिसलेरी आणायला पाठवलेली तुला मी.
अरे दादा, एवढं घे ना. हे बसला नाही इथं थोबरा बघ यांची.
<laughs>
काय आला थोबरा बघून जास्त घ्यायला लागली मला. हे रे, आठवलेलं आहे. आज जेवलं नव्हतं वाटतं घरात. ठीक आहे, पुढे घेऊन आता पुरं कशाला बसले?
सो मंडळी, अशी अशी मंडळी आपल्या बरोबर आहे आणि आपले पाच पाच जण अजून आहेत, ते पुढच्या गाडीत आहेत आणि आता पटापट निघतो.
यायला इथं पुरं बसून काम नको करायला.
आता आम्ही आहोत बदलापूरमध्ये आणि आता आपण निघूया आणि भेटूया डायरेक्ट पुढे. चलो. सो मंडळी, आता आम्ही कर्जतमध्ये आहोत आणि सगळ्यांना लागले भूक, because आम्ही 10चा प्लॅनिंग होता. जेवण तिकडे बनवलं होतं, पण आता तो प्लॅनिंग सगळा विस्कटला आहे. आता वाजले 3, 3:15 आणि आता आम्ही आलो आहोत कोल्हापुरी धाबाला जेवायला, कोल्हापुरी वाडा. अरे कुठे भाऊ?
आले इथं जरा इथं इंटरव्ह्यू मला.
तू सांग, माझा ब्लॉग चालू म्हणून आला, नाही तर काय काम आहे इकडे सांग मला. इथं काहीच काम नाही, गाडीच्या तर काय आणायचं नाही.
काय काय तो बघला इथं, तू बोलतो बोलतो इथं कुठे कामे असेल इथंच लागतं कामाला. इथं आमच्या तिकडे जास्त पगार भेटत नाही मला.
<laughs>
हा, काय करतो
घे चल, याला ठेवतं का बघ, त्याला विचार.
दादा, इथे आहे का काम आहे मला काही? हा दादा, काम आहे मला आहे का? वॅकन्सी वेकन्सी काही दादा? वॅकन्सी आहे का आम्हाला इकडे? इथे आम्हाला 15,000 भेटतो भेटते. पण 30 तारखेला पेमेंट येतं, लगेच अर्ध्या तासात खपतो. पण इकडे तरी पैसे राहतील.
भांडी कशाला ठेवा याला बघा.
येणार इथं राहिलं का घरी जायला भेटणार ना कोणी. इथं राहिलं तू फोन बिन बंद करून जायचे. भांडे कशाला आले की इकडे आवरायला? भांडे कशाला आले आवरायला? याला ठेवली इकडे मी, याला कशाला आणले? राहशील ना?
त्याला काय पापड ना भाकर खायची का दिप्या? हा,
भाकरी वाढून ठेवल्या, आपल्याला टाइम लेट झालं ना.
भाकरी ना नुसतं पापड झालं काय माहित, पापड भाकर खायचे काय?
मग आता किती मजा यायला.
मंडळी, फायनली आमचे चिकन अंडे आलेले आहे. मला वाटलं काय पापडाच्याच भाकर खायचे आहे काय. काय रे, आले आले काहीतरी आले. अरे हो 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 हो,
भाई, हमारा किधर है? हमारा किधर?
हमारा ये व्हेजवाले मंडळी, शनिवारचे उपवास आहे यांचा. या इनको इनको टाटा या. त्या दोघांचा उपवास आहे मंडळी. आता बिचारे बघतील अंडी.
हा, झिम्बाब्वेचा वाटतं ना कोणी.
कोण यो यो? अरे शाहरुख खान आहे तो.
यांचा इतिहास कसा माहिती? यांचा इतिहास तीन सुटकेचा असतं. पण तुझा मेंदू या नाही, या नाही तुझा मेंदू, बाकी काही नाही.
<laughs> काय <laughs>
समजलं का तुला? तुला लाज वाटली पाहिजे, लाज. तो दादा तुझ्याकडे, दादा याच्याकडे एकदा बघ ना. तुला लाज वाटली पाहिजे, दादा तुझ्याकडे बघायचं म्हणजे.
तर आपण चाललोय आता एकविरेला.
कशाला?
कशाला पण दर्शनाला आईच्या.
Hi guys, I am Mohit from गोऱ्यांच्या वरींचा.
बोयांच्या त्यांचा.
टाना ना ना. चला, एक वेळा दारू बशीट, एक वेळा दारू बशीट, एक वेळा दारू बशीट. बाबा, एक वेळा दारू बशीट येता का? चला चला, या पटकन ना. हा, थांब का रे.
एकवीरा 10 रुपये सीट आहे, एकवीरा 10 रुपये सीट आहे. चला 10 रुपये सीट आहे, सिर्फ 10 रुपये एकवीरा यासे. चला 10 रुपये सीट आहे एकवीरा. काका 10 रुपये सीट एकवीरा येता का? चला ना एकदा ऐका ना.
आणि मंडळी आम्ही आता पोचलेलो आहोत, तुम्ही बघूच शकता श्री एकविरा देवस्थान. आता गेटातून आम्ही एंट्री केलेली आहे, तर बघूया पुढे कसं काय ते. सो मंडळी आम्ही पोचलेलो आहोत आणि आमच्या अर्धी मंडळी चाली सामान आणायला, स्टार्टर बिटर काहीतरी घेऊन या रे चांगला. काय आणाल? मच्छी चिकन बिकन ज्या भेटेल त्या घेऊन या, पटापट या. आणि आता आम्ही राहिलो इकडे, आता आम्ही थोडं थोडा फ्रेश वगैरे होतो आणि भेटूया थोड्या वेळानंतर. आणि हा तुम्हाला दाखवायचं राहून गेलो, आम्ही अशा ठिकाणी राहणार आहोतच. सो भेटूया पुढे, चलो. सो मंडळी आमची मंडळी गेले सामान आणला, तोपर्यंत आमच्याकडे काही करण्यासारखं पण नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही तिकडे वैभव फिल्डिंगला आहे, तिकडे सोपान फिल्डिंगला आहे. हा बॉलिंग, हा ते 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 बॉलिंग करतोय. आणि आता लहान मुलांना आम्ही खेळायला काय करणार, आता आमच्याकडे काम पण नाही आहे. अजून त्यांना 15-20 मिनिट लागतील, तोपर्यंत म्हटलं थोडंसं क्रिकेट खेळूया. सो असं सगळं आमचा क्रिकेट खेळ चालू आहे. सो भेटूया थोड्या वेळातच आपण. आणि मंडळी आम्ही थोडा वेळ झाला पोचून आणि फ्रेशच व्हायला लागलो, तेवढं तिकडे एवढा सुसाट पाणी पडतोय ना मंडळी, तुम्हाला आता लाईट इकडचे गेले म्हणून दिसत नाही, पण जाम जोरात इकडे पाणी, तुम्हाला आवाजाने समजत असेल तर काय माहिती नाही, मे बी आवाजात तुम्ही अंदाज घेऊ शकता. खूप सुसाट पाणी येत आहे आणि येऊन खूप मजा येते, येऊन वरतीच झालं चांगलं. आणि पहिला पाऊस तो पण लोणावळ्यामध्ये आणि खूप सुसाट पडतोय, तुम्हाला म्हणजे दिसत नसेल मे बी तो पाऊस, लाईट आली तर नक्की दाखवेल तुम्हाला असा काहीसा. सो म्हणजे लाईट तर गेलेली आहे, पण तरी पण आमचा आता बनवायचं आपल्याला असं सर्व मॅरिनेट चालू आहे.
इकडे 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 ये ये चौकात, ये चौकात बस.
काय काय बनवायचं आहे?
चिकन 65 बनवायला घेतलं आम्ही आता.
आणि
आणि चिकन 75,
त्यानंतर कोलंबी फ्राय करायची आपल्याला आणि
हा
65 तो 75.
बांगडा फ्राय.
असा मंडळी असा आमचा मॅरिनेशन चालू आहे. हे दोन टोपण याच्यासाठी घेतले कारण आमच्याकडे मोठा टोप नाहीये.
ओय चोकलो बस, चोकलो बस.
दीप्या काय कढईवाला झाले तू.
ए दादा या तेल बी टाकून आपण ठेवलं तोपर्यंत.
<laughs> सो मंडळी दोन टोप हे जास्त नको टाकवा का ना मसाला.
नाही तोपर्यंत दोन नाही दादा, चिकन तंदुरी मसाला येऊ.
अरे हो, पण जास्त नको टाकू.
अरे टाकून दादा, ये थोबडा बघ तवा तरी गोरू होतील.
<laughs> मसाला टाकला गोरा होता काय?
बस ना, ध्यान टाक ना आता. हा मग
अरे नीट बनवा झाला. हे तिखट नंतर टाकते ना आपल्याला जास्त तिखट.
दादा तंदुरी मसाला तिखट नसतं दादा.
ए मोहित, जर अशा गोरा होत असती ना तर वेस्ट इंडिजची लोकांना आपलीतला मसाला
काय माहिती आपण तर
तू ना तू बनवायला मला शिकून तुला आधी सांगता का?
नेऊन गोरी होती.
ही आजकालची गाणं आता आजकालची पोरं मला शिकवायला लागली.
ए तू गप बस, तुला माहिती नाही. अरे तुझा तू गप.
सो मंडळी नुसती भांडणावर भांडणं होतात म्हणजे ऍज अ हे नको ना, मग काढ ना तू.
ये ना बस ना, यांनी वाट लावली.
अरे मग काढ ना.
हो ना ते दादा नाही तिखट होणार, नाही होणार मी आणता ना.
आता तुम्ही पेर नका घालवा.
अरे दादा नाही तिखट मी होणार दादा. तो अख्खा नको आता, अख्खा
आणि असा सगळा मंडळी यांचा चालू आहे. इकडे तुमचा काय चालू आहे रे?
तेल टाकायला
मग दोघांचा काय काम आहे दिपेश इथं सांग.
बॅटरी लाईट गेले, बॅटरी पाऊस पडतोय आणि लाईट गेलेली आहे.
अच्छा आणि सुंदर असा पाऊस आणि एकीकडे लसूण सोलतो.
हे थांब, ह्यो पण घेतो.
घरागाव लसूण सोलले का? <laughs> इथं आलं लसूण सोलला घेतले वार. हे बंद झालं ना काय ते मसाला.
दादा यो तिखट आहे, यो तिखट नाही दादा, यो मसाला आहे दादा, यो तंदुरी मसाला आहे दादा.
हा मग तो कमी टाक.
हे मीठ नाही टाकला लक्षात ठेवा.
हे बघू, इकडे बघू. हा, घे, थांब, थांब.
कसं आहे?
आता बरोबर आहे. तुम्हाला बघू.
मंडळी, याचा उपास आहे तो टेस्ट बघ कशी करतो.
तुला काय बोला, अंदाज झाला आमचा चालू होते सकाळी ऐकलं ना.
इथला आपण घरी जा ना का? इथला घरी जा.
थांब ना, थांब ना. म्हणजे ना,
दहाची ट्रेन आहे मला.
मीठ टाक ना, आता बस झाला ना मसाला हे झाला ना.
ओय, अरे ये.
मीठ ना, मीठ नाही टाकला.
पीठ आहे तो, मीठ नाही.
नाही, नाही, हो, मैदा आहे.
मीठ कुठे मीठ?
मैदा आहे.
मीठ टाकू दे ना.
मंडळी, एक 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 मॅरिनेट साठी एवढे डोकं लावतात तरी होईना अजून.
मीठ दे ना.
अरे मीठ कुठे आहे? मीठ खिसे घेऊन फिरता काय मी मीठ? मीठ, मीठ इथं का? नाही, मी नाही उठणार. मला इथं करायचं आहे, मी नाही उठणार. तुम्ही तिकडे जा.
काय पाहिजे तुला?
अरे मीठ आण.
बाबा, मीठ इसर.
हा, मीठ आणलं, चल.
ए, हे आणले ना.
आणलं आणलं का म्हटलं, इसरलं काय मीठ?
या आईला मी आणि
चायनीजचा काय झाला, चायनीजचा?
सगळं आणशील ना मीठ.
इथं वार कर ना, इथं वार कर ना.
काय कर?
टोमॅटो
वार कर, वार.
वार कर.
केचप आहे का? शेजवान, ए शेजवान आहे का?
आय आईला शेजवान असला का पाहिजे?
हे ना शेजवान टाकू ना.
शेजवान कशाला सांगा सांगा तुम्ही.
हा, टाकला केचप.
अरे नाही.
अरे बाबा, तू नको दिमाग लावू. ए मोहित, पागल बिगल आहे का रे तू? अख्खी मिठाची
ये बस.
अरे तू तर टाक घे ना.
पुडी.
तो त्यांनी बाहेर टाकला अर्धा तर. त्या गावात ये ना तेव्हा.
आता
कामा केली ना भरली पुढं तुम्ही.
ओ ओ.
याचं काय चाललं? ते घे, अजून काय?
थांब ना.
अरे ये, तुला आऊर आहे ना, आऊस पीठ घेतले काय? अरे आऊस आहे ना, आवरा पीठ घेतले. तरी मुंबईमध्ये अरे हे खाऊ नको, मी काय.
अरे धारण करतील बेकार.
सो मंडळी, असा सगळा आमचं चालू आहे.
बस ना, आता बस झालं.
ए तवरा नको टाकू रे.
अरे तुला काय माहिती आहे मात्र कवा जेवण केले का तुम्ही?
वैभव, तवरा नको टाकू.
नाही, तो टाकता साईडला.
ये तेवढा नको टाकू भाऊ.
मला तर वाटतं महात्मा गांधींनी मिठा सत्याग्रह करूनच चुकी केली. सत्याग्रह केला कसं आवडी भांडण झालेच नसे मिठावरून. मजाक नाही करत. संसदमध्ये विषय ठेव तिकडे, चल.
वैभव टाकलाय का? ए वैभव, टाकलाय का?
आता बघू, आता बघू.
टेस्ट बघ कशी केलं आता ह्यो.
खाऊ ना पटकन.
हा, बरोबर आहे सर.
शाकाहारी.
सर, बरोबर आहे.
अरे या टाके पावडर हे.
सर मंडळी, तुम्ही खूप टेस्ट बघितले असेल, कोणी चाकून बघतं, कोणी चाकून बघतं, इकडे वास घेऊन पण टेस्ट केले जाते बघा, स्मेल घेऊन टेस्ट करतं.
हा, एकदम सुसाट आहे.
काय बोलायचं यांना,
ओके एकदम.
आता मी आता मसाला टाक, आता मसाला टाक.
उपास आहे ना त्याचा, उपास आहे ना.
अरे मी बोलतो मीठ टाकत आहे बघा.
हे नको जास्त मीठ आहे, मीठ मीठ वर्षा पण टाकतील, मीठ जास्त नको टाकू, अख्ख्याची वाट लावशील तू,
जास्त.
मसाले पण आला.
धावा लागल परत.
ह्यो मैदा आहे, मैदा आहे ह्यो.
तो कोण
ते मंडळीला एक काम दिला तो पण याने व्यवस्थित नाही आणला, कोलब्यांचं पण व्यवस्थित साफ करून नाही आणला, कुठे नेऊन ठेवा त्यांना सांगा. हा आता घ्या, आता कर, आता जसं आणलं तसं व्यवस्थित.
त्याला तो ना त्याला बोलतो आता.
मंडळी आता मच्छी पण मॅरिनेट करायला घेतले, अर्धे तिकडे आहे, अर्धे आणि घेतले करायला. आता त्याला कट मार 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 मार.
कट मारू नको.
नको नको, दोन दोन पीस आहे बघ.
डायरेक्ट असं ठेवतंय का? असं हा, असं ठीक आहे.
हा मग चालेल, चल नको, कटची गरज नाही.
मग कटची गरज नाही.
सो असं मच्छी मॅरिनेट झालं आहे, इकडे कोलबी आहे आणि
तवडे तवा.
तवा नाही, नंतर
इकडे आपलं चिकन पण मॅरिनेट झालेलं आहे. सो आता भेटूया आपण खायला घेऊन.
कुठं चालली दाखवून द्या.
सो मंडळी, सर्वजण आपापली कामं करतात आणि मला पण त्यांनी काम दिलेलं आहे, जो की काम आहे सलाड कापायचा, जो की मी कापतोय. आणि हे दोघं दोघं सोलाला, एक सलाड सोला, दोघं दोघं का पाहिजे?
अरे याला जमन आहे आता मी सोलाला आता.
अरे कोथमीर होती, कोथमीर.
हा जमत नाही काय
याला नीट जमन आहे. सोलाचा कसा मुलापासून सोलाचा मग मजा येते काकडीला, बाकी काही नाही.
असं असं आहे. आणि मला इकडे कापायचं काम दिलं, जो की आता भेटूया आपण थोड्या वेळात.
झाला
सो मंडळी, काय आमचा दिवस बघा, असा लसूण करायला घेतला.
भाई, जुगाड आहे जुगाड.
काय करणार मंडळी, चेचना नाही का मिक्सर नाही, काय करणार? तो पाडला खाली.
अर्धा अर्धा पडला खाली.
काय रे काय मच्छी तलायची मंडळी त्याच्यामुळं. आणि
पण थोडा पाहिजे ना असा.
तुम्ही घाण नका करू ना, तुम्ही कशाला घाण करता?
इकडे चिकन तळायला घेतलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे.
मला काय समजत नाही.
हे काय गोंगड आहे?
अरे घाण नका ना करू तुम्ही मग. आता साफ केलं. ओय. अरे ओय ओय ओय, अरे माणसा, अरे अरे बैला, घाण नको ना करू. आता झाडू मारले ना.
मी काय काम केलं सांग?
म्हणजे हे काय आहे? हे काय कोणी? ए वैभ्या, ओय तिकडे हे काय आहे? या काय आहे?
ते उचलले ना मी.
ही उचल इकडे, ही काय आहे?
तर मंडळी, मोदी नंतर स्वच्छ अभियान याच्या हातानेच द्यायला पाहिजे देशाचा.
शपथ मजाक नाही करत. आता झाडू मारलं ना.
नरेंद्र मोदी नंतर स्वच्छ अभियान याच्या हातानेच द्यायला पाहिजे.
अहो, नंतर कशाला घाण करता मला?
आता आता घालून ना.
आता घालून मी ना करणार बरं तिला. मी चाललो घरात. मला काय
जा जा, दाशी घाले जा.
नको आहे.
जा घरी जा, चल चल निघ. सो मंडळी, असा आमचा टेबलचा सेटअप लागलेला आहे. अजून आमचा तिकडे फ्राय होतोय आणि इथे आम्ही असं काहीसं बसलो तर लगेच शांत झालं काही.
अरे शांती आहे, माझं ऐकताय का? याला सांगता की टेबल घ्या पाहुणे ठेवा. तू पहिला, तू पहिला.
<laughs>
मी सांगू एक, मी सांगू?
सांग. आणि आमच्याकडे पाहुणे सुद्धा आलेले आहेत. कशेलीचा याला ओळखता मी. हे कुठला, तुमच्याच गावचात का हे कशेलीवाले? आणि इतर आपली गँग अशी काय.
भाऊ आपण नाही इथे गाड्या. अरे वरती काय? अरे पाटा सोडत माझी. अरे पाटा वरती घ्या.
<laughs> तर मंडळी, याला आणले आम्ही तिकडून स्विमिंग पूल मध्ये टाकायला.
अरे वरती गेला, पाटा सोडत ना.
तर अशा रीतीने आम्ही स्विमिंगच्या एकदम जवळ ये, याच्या वर्षाचा, याच्या वर्षा.
ये थांब, थांब, थांब. ये, घे, घे.
सो मंडळी, असा आम्ही काबाड कष्ट
अरे तुमच्या आता जोराला. ए, थांब, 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 हे लागलं, ऐकते का? ए, लाई, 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 लाई.
अशा रीतीने आलेला आहे, आलेला आहे.
पुढं, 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 पुढं. थांब, थांब, लाई, लाई. थांब, असं कर.
इथल्याच फेका ना.
ए, लाई, लाई. थांब, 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 वरती.
थांब थांब थांब.
तीन वेळा. एक, दोन, तीन.
आ?
आम्ही सबकी बारी आहे तुम्ही मेली सगळी आता.
आ? आ?
मेली आहे तुम्ही आता सगळी.
सगळे मेली का?
मला घेतो.
काय सांगता?
बदला मला घेतो. चला 22.
बदला लिया जा रहा है यहाँ पे, यहाँ
मला घेतो तेरा ना मी.
बदला लिया जा रहा है दीपेश से यहाँ पे. सो मंडळी, दीपेशला आणलेला आहे आता.
ठीक आहे.
दीपेश, ऊ, ए बाबा, पडला पडला पडला. त्याला पण ढकलला.
इसे कहते बदला मंडळी,
काय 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 इसे कहते?
इसे कहते बदला. मौत को छूके टच वापिस करके आया. हे लाईट आहे का पण?
सो मंडळी, रात्रीचे वाजले 1:30 आणि यांना आता स्विमिंग पूल मध्ये आले. त्यात स्विमिंगची लाईट पण आहे, तरी पण इथं आल्या.
सो मंडळी, रात्री 1 वाजता या स्विमिंग मध्ये आल्या, त्या लाईट पण स्विमिंगची गेले तरी पण आले आणि बोलतो जायचंच आहे. सो असे सगळे चालू आहे त्यांचं एन्जॉयमेंट. मी नाही उतरत आहे, मी थोडं जातो आपल्या रूमवरती. चला
So guys, आम्हाला
थांब ना, पाणी नको उडू, कोण पाणी उडतो. हा बोल.
Hi everyone, I am Mohit Bhoir from Bhoirच्या.
<laughs> So मंडळी, आता वाजले 2 आणि आता आमचं चालू आहे जेवणाचं. असं काहीसं आमचं जेवण आहे आणि असं काहीसे आमचे मंडळी उघडा बिगडा बसलेला आहे दिव्या.
ए काय रजा निप्या हैराण करून ठेवलं.
अशी काहीशी मंडळी आमचे जेवायला बसलेले आहे. आणि तू जेवत नाही का रे? यो एक मंडळी मोबाईल वेळ आहे, आल्यापासून फक्त मोबाईल मध्येच लागलेला आहे. काय माहिती काय झालं त्याला. मोहित काय झालं याला?
अरे प्रेम झाले याला.
प्रेम रोग मुझको लगाना. मंडळी, रात्रीचे वाजले 4 आणि स्टील हे पत्ती खेळतायत आणि आता पत्ती खेळतायत.
मी बोललो याला तन्मय
दीपेश बघू नको, मी तुझी खेळता आता. आणि म्हणजे जुगारी बनवून ठेवले आहे मी. एक अर्धा घंटा झाला, आता आपण दर्शनाला निघूया. चला पटापट.
शपथ सांगतो, मजाक नाही करत.
मंडळी, आमच्यातला एक जण झोपलेला आहे आणि असा काहीसा आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. अरे माझ्या रात लागली. डोक्याला टिकला लाव ना, डोक्याला टिकला लाव, लाव अजून लाव, अजून लाव, लाव भरा का तोंड बीट. अरे गाला बिला लाव ना. त्याला काही समज नाही. सो मंडळी, आता वाजले सकाळचे 5 आणि आता हा ब्लॉग मी एंड करतोय because दुसरा पार्ट मला काढायचा आहे, because 2 पार्टमध्ये डिवाइड करतोय. सो I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जिथून आता आपला पार्ट 2 एंड झाला ना, इथूनच पार्ट 1 एंड झाला ना, इथूनच पार्ट 2 चालू होत आहे. सो तो सुद्धा ब्लॉग बघा तुम्ही, जो उद्या पडेल. सो भेटूया आपण अशाच कुठल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.